मला एक घटना आठवते. मी पन्हाळगड ते पावनखिंड दरवर्षी तो दौरा होतो, जी मोहीम होते त्या मोहिमेला गेल्या वेळेस देखील आलो होतो. तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक जे आहे, मला वाटतं किती त्यांचा एक हा सत्तर एक सत्तर बहात्तर वर्षाचे असतील गृहस्थ, आणि आम्ही गेलो होतो पावनखिंड दौऱ्याला आणि पुन्हा जो आहे हा कोल्हापूरकडे त्यांना माहिती होतं की ह्याच रस्त्याने वाटेने जे आहे ते आम्ही लोक येणार आहोत. ते ज्येष्ठ नागरिक जे आहेत, बाबा जे आहेत, हे तिथे दोन तास जे आहे हे रस्त्यावरती थांबून होते. जेव्हा आमच्या गाड्या आल्या तेव्हा त्यांनी आमच्या गाड्या थांबवल्या. मी गाडीतून उतरलो, मी विचारलं, बाबा काय एवढा इथे एवढा पाऊस पडत होता आणि पावसामध्ये कशासाठी थांबले तुम्ही? मला वाटलं काहीतरी काम असेल. ते बोलले, तुझ्याकडे काय काम नाही, फक्त शिंदे साहेबांना सांग आमच्यासाठी जी योजना आणली त्या योजनेमधून जो आहे तो आम्हाला लाभ होतोय, त्याचे धन्यवाद जे आहे हे धन्यवाद तू शिंदे साहेबांना जाऊन सांग. जे बसमधून प्रवास आपण अगोदर जेव्हा बसमधून प्रवास सुरू म्हणजे ती योजना आणली मोफत बस प्रवास ज्येष्ठ नागरिकांसाठी, तेव्हा त्याची खिल्ली उडवली गेली. पण नंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो लोक जे आहे हे बसनी जे आहे हे विदाऊट तिकीट जे आहे फ्रीमध्ये प्रवास करायला लागले आणि ते बाबा ते उभे होते, तो प्रवास जो आहे माझा मोफत होतो, माझ्यासाठी ज्या योजना आणल्या त्याच्यासाठी आता मला कोणाकडे जे आहे ते पैसे मागावे लागत नाही. मला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, मला माझ्या मित्राकडे जायचं असेल, मला मंदिरामध्ये जायचं असेल तर मी स्वतः जे आहे निर्णय घेऊन जाऊ शकतो, मला कोणावरती जे आहे ते अवलंबून राहावं लागत नाही. हा संदेश जो आहे हा शिंदे साहेबांना देण्यासाठी जो आहे तो मी इथे उभा आहे. असे जे आहे हे वेगवेगळे अनुभव जे आहे अनुभव मला आले. कारण की तळागाळातून आलेला जे व्यक्तिमत्व असतं, आज शिंदे साहेब देखील आपल्यामधूनच आलेले एक व्यक्तिमत्व आहे. आज परिवाराचा गाडा जो आहे हा रिक्षा चालवून ज्यांनी सुरुवात केली, या महाराष्ट्र राज्याचे जे आहे ते मुख्यमंत्री पदापर्यंत तर गेले, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते स्वतःला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे हेच बोलत होते, मी एक कॉमन मॅन आहे हेच ते लोकांना सांगत होते आणि त्याच्यासाठी जे आहे ते काम करत होते. आणि आज देखील त्यांच्यासाठी आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील ते म्हणतात काय मी डीसीएम म्हणजे काय उपमुख्यमंत्री नाही, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे, म्हणजे सर्वसामान्यांसाठी जे आहे वाहून दिलेलं हे नेतृत्व आहे. कारण की मला आठवतं गेल्या अडीच वर्षांमध्ये एकही घटक असा सुटला नाही की त्याच्या योजना ज्या आहेत त्या आणल्या नाही, त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल, शेतकऱ्यांना जे आहे हे न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. संगणक परिचालक असतील, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक असतील, जो जो आला त्या त्या व्यक्तीला काय देऊ शकतो मुख्यमंत्री म्हणून, या राज्याचा प्रमुख म्हणून त्याचा विचार त्यांनी पहिला केला. त्यांनी हा विचार केला नाही की मी कसं देऊ शकतो, हे याच्यामध्ये बसत नाही, ते त्याच्यामध्ये बसत नाही, बसत नाही तर अधिकाऱ्यांना सांग सांगितलं मला माहित नाही, कसंही करून जे आहे ते बसवायचं काम त्याच्यामध्ये करा. म्हणून सर्वसामान्यांचा विश्वास जो आहे अडीच वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांवरती बसला. आणि आज देखील शिंदे साहेब जिथे जिथे जातात तिथे तिथे भरभरून प्रेम जे आहे देण्याचं काम आपण सगळे लोक करतात. मी देखील जिथे जिथे जातो तिथे तिथे शिंदे साहेबांवरती प्रेम असल्यामुळे जे आहे एक आपुलकीने विचारपूस होते. आज एवढे सगळी गर्दी जी आहे झालेली आहे, ही गर्दी देखील शिंदे साहेबांवरच्या प्रेमापोटी जी आहे ही गर्दी इकडे झालेली आहे. आज असं सामान्यातलं सामान्य नेतृत्व जे आहे आज आपल्याला मिळालं. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने सत्तर जागा लढवल्या आणि सत्तर जागेमधून साठ जागा ज्या आहेत त्या शिवसेनेने जिंकल्या. हा देखील हा एक रेकॉर्ड आहे. जास्त जागा लढलो असतो तर जास्त जागा ज्या आहे या निवडून आल्या असत्या. मला आठवतं निवडणुकीच्या वेळेस देखील मी इकडे आलो होतो, सगळ्यांच्या प्रचाराला इथे येण्याचं जे आहे मला संधी मिळाली. विधानसभेला मानेजी असतील, त्याचबरोबर नरके साहेब असतील, धैर्यशील मानेच्या प्रवेश प्रचाराच्या वेळी देखील माझा प्रचार सोडून जो आहे एका मित्राच्या प्रचाराला जो आहे तो मी आलो होतो. कारण की धैर्यशील मानेजींची जी आहे ही सगळ्यांना जी आहे ती काळजी लागून राहिली होती. शिंदे साहेबांनी दिवस रात्र जे आहे मला वाटतं त्या दोन दिवसामध्ये शिंदे साहेबांनी जी जादू केली. आणि बघा, एक नेता कसा असावा, हा नेता असा असला पाहिजे की त्याचा जो कार्यकर्ता असतो, पदाधिकारी असतो, हा फक्त कार्यकर्ता पदाधिकारी नाही, हा त्याच्या परिवाराचा भाग असतो. असा ज्याला वाटतं तो खरा नेता जो आहे हा शिंदे साहेबांमध्ये आपल्याला त्यावेळेस पाहायला मिळालं. वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ते धैर्यशील मानेजी मला सांगत असतात, त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगू शकत नाही की प्रचाराच्या वेळेस जे आहे ते कशा कशा पण मला वाटतं एक आपला जो उमेदवार आहे, आपला जो खासदार आहे, आपला जो आमदार आहे, हा निवडून कशाही परिस्थितीमध्ये आणला आला पाहिजे, त्याच्यासाठी दिवस रात्र एक करणारा नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. आणि बाकी जे रोज उठून सुटून वेगवेगळे आरोप आणि शिव्याशाप द्यायच्या, त्यांना जे आहे त्यांनी किती जागा लढल्या, एकशे काहीतरी आठवत नाही मला, एकशे दहा जागा लढल्या आणि त्याच्यातून आल्या फक्त वीस. त्या पण दहा ज्या आहेत त्या बाकी नाहीतर एका डिजिटवरती आले असते, अशी परिस्थिती आहे. पण आजही त्यांना कळत नाही. आजही जे आहे ते उठून सुटून जे आहे ते लोकांना शिव्याशाप देण्याचं काम करायचं, टोमणे मारायचं काम करायचं. पण या जनतेला जे आहे हे सगळं कळतं. म्हणून तुम्ही कितीही शिव्या दिल्या पण त्या शिव्यांचं उत्तर जे आहे शिंदे साहेबांनी शिव्यांमधून नाही दिलं, कामामधून दिलं. म्हणून लोक जी आहे, जनता जी आहे ही शिंदे साहेबांच्या बाजूने उभी राहिली. म्हणून एवढं मोठं मॅन्डेट जे आहे हे महायुतीला या ठिकाणी मिळालं. कारण की शिव्या देऊन जो समोरचा शिव्या देतो परत आपण शिव्या द्यायचं, हे शिंदे साहेबांचे संस्कार नाही, हे दिघे साहेबांचे संस्कार नाही आणि हे बाळासाहेबांचे संस्कार देखील नाही. म्हणून शिंदे साहेबांनी नेहमी जे आहे हे कामाला प्राधान्य दिलं. जेवढा वेळ त्यांना मिळाला तेवढं त्यांनी काम केलं. आपण पाहिलं असेल की जेव्हा वर्षावरती शिंदे साहेब राहायला गेले तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी जी आहे, सर्वसामान्यांसाठी जी आहे हे उघडी करण्याचं काम पहिल्यांदा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते शिंदे साहेबांनी केलं. सर्वसामान्य माणूस जो आहे हा तिथपर्यंत पोहोचत होता. आणि आज देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आज देखील वेगवेगळ्या पक्षाची लोक जी आहेत शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून जो आहे हा प्रवेश करतायत. वेगवेगळे लोक रोज पक्षामध्ये येत आहेत, रोज जे आहे हे आपल्या पक्षावरती विश्वास ठेवून, शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून. का? कारण की त्यांना माहिती आहे या माणसाकडे जर आपण गेलो, या पक्षामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला शंभर टक्के न्याय जो आहे हा देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतील. आणि आपण पाहिलं की लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, जे जे शिंदे साहेबांबरोबर उठाव करण्यासाठी होते, आबिटकर साहेब एकालाही जे आहे हे शिंदे साहेबांनी जे आहे वाऱ्यावरती सोडलं नाही.